कसई दोडामार्ग शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चालल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं नगरपंचायतीचं लक्ष वेधलं होतं. सावंतवाडी विधानसभा उपाध्यक्ष रविकिरण गवस यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी संकेत गायकवाड, नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांना निवेदन दिलं होतं. याची दखल घेत दोडामार्ग नगरपंचायतनं ॲक्शन मोडवर आली आहे. या प्रकरणी घंटागाडीवरून तशा सूचना देण्यात आल्यात. जनावरं रस्त्यावर फिरताना दिसल्यास आता त्यांच्या मालकांवरच कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आलाय. या प्रश्नांची तातडीनं दखल घेतल्याबद्दल रविकिरण गवस यांनी नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि दोडामार्ग नगरपंचायतीचे आभार मानले.
मध्ये रस्त्यावर, सार्वजनिक ठिकाणी, बाजारपेठेत व इतर ठिकाणी मोकाट गुरे सोडणे हे नगरपरिषद नियमानुसार दंडनीय अपराध आहे. अशा मोकाट जनावरांमुळे वाहतूक कोंडी, अपघात तसेच सार्वजनिक आरोग्य व स्वच्छतेवर विपरीत परिणाम होत आहे. म्हणून सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की आपल्या मालकीची गुरे रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी मोकाट फिरण्यास सोडू नये. Play by USB drive. ची गुरे रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी मोकाट फिरण्यास सोडू नये. मोकाट गुरे पकडली गेल्यास त्यावर दंड आकारण्यात येईल व गुरे परत मिळण्यासाठी ठराविक शुल्क व दंड भरावा लागेल. वारंवार नियमभंग केल्यास मालकावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दोडामार्ग तालुक्यामध्ये रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट जनावराबाबत नगरपंचायत आणि तहसीलदार, CO यांना निवेदन दिलं होतं आपण. त्या निवेदनाची दखल नगरपंचायत माननीय नगराध्यक्ष चेतन चव्हाण साहेब आणि CO Gaikwad साहेब यांनी तातडीने दखल घेऊन उपाययोजना करून घंटागाडीवर अनाऊन्समेंट चालू केल्याबद्दल दोघांचे मनापासून आभार मानतो. दोडामार्ग तालुक्यामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, विकासाबाबत काही उपाययोजना आहेत, त्याबाबत एकत्रितपणे असंच सहकार्य अपेक्षित आहे आणि येणाऱ्या समस्यांना एकत्रितपणे काम करण्यासाठी असं सहकार्य राहू दे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.